मित्रांनो कसं वातावरण आहे बघा इकडं. बघा हे काय ह्याला म्हणायचं, अहो हे किती फळ लागले माहित आहे का?
ह्यांच्यावणीच आहे, ह्यांच्यावणीच आहे वातावरण पण.
हे बघा
फळ आहे काय ते?
मग काय राम वनवासाला गेलता तेव्हा ही खात होता फळ, माहित आहे का?
खावा मग. होय होय,
तर मित्रांनो चाललोय आम्ही गुरं आणाय बरं का.
कशाला खाते?
आणि खरंच आमच्याकडे पाऊस भरपूर झालाय. मस्त सगळी कमेंट करून दादा सांगते ताई सांगते, पण पाऊस आमच्याकडे भरपूर झालाय आणि दारात तर आपल्या लय चिखल झालाय.
चिकन म्हणला रेबडी झाली, रेबडी निसती
त्यामुळं गुरांना बांधून जर खाया टाकायचं म्हणलं गुरं खात नाही ते. आणि त्यांच्या नक्या पण अशा हे होते ते, हो काय त्याला म्हणते ते गार असते त्या पूर्ण अशा सडल्यागत होते त्या, चालाय पण नीट येत नाही.
हिदरल्यागत होते ते.
म्हणून काय केलंय, गुरं ही पाऊस आहे तोपर्यंत जरा चार आठ दिवस खाली बांधू म्हणलं.
होय, हे आपण कुठले कुठे येतोय असं माप लागतंय का? अहो किती लांब येतोय आपण, दोन तीन किलोमीटर.
एक किलोमीटर एक किलोमीटरच्या वर घर आपलं ती तळ भरतंय.
हा एक किलोमीटर रोज चालत जायचं आणि एक किलोमीटर घरनं तळ्यात यायचं आणि तळ्यातनं घरी जायचं, म्हणजे दोन किलोमीटर. सकाळचं दोन हेलपाटन, सांजचं दोन हेलपाटन, दुपारचं एक हेलपाटन, म्हणजे
तीन हेलपाट म्हणजे तीन किलोमीटरचं चार तीन सहा किलोमीटरचं रनिंग होतंय.
सहा सहा किलोमीटर चालायचं आहे रोज. तर तुम्हीच सांगा काय आमची हाडं चालली काशीला, आम्हाला काय करायचं आहे व्यायामला?
व्यायाम तेवढं तर नको. काशी कुठं आहे माहित आहे का?
नाही माहिती, दाखवली नवऱ्यानं म्हणून माहित आहे.
कुठं
कुठं कुठं जाते ती फिरायला, तुम्ही काय दाखवताय? तळ, गुर, घर, लेकर, धुणं, भांडी झालं.
मग तुम्हाला काय दाखव?
आ
हो ती धुणं भांडी तुमचं काम आहे, आम्ही तुम्हाला दाखवत नाही ती.
मग आमचंच काम आहे व. आम्ही म्हणलं आम्ही म्हणलं काय तुमची काम आहे ते?
हा, करा ना तुमची तुम्ही. हा
आ जरा हसाव खेळाव, एन्जॉय कराव, कशी करते ती माणसं कशी नाही.
काय एन्जॉय करायचं आहे?
आ ह्यांचं सारखं धुपत गाडच आहे, सारखं धुपत गाड.
काय नाही मित्रांनो, गेलतो जरा
हा गेलतो बघा, बघा कुठे गेलतो, ऐका ऐका.
रानात कोळप ढकलायला.
हा
पावसानं झाली आंघोळ राव,
कुळपून कुळपून घायला आलं घरी येऊन शिना जेवण केलं की चला गुरं आणायला.
पाच सारं फक्त झालं कुळपून. मग काय करावं, काम केल्यावर माणसाला भूक लागते का नाही?
हे स्वयंपाक आणाय तर भुलून गेला. एका दिवशी म्हणत नाही तर चला की तुम्हाला कुठं तर बाहेर नेतो खायला पियायला, हाय का कधी तर? आ
ए चला आता नेऊन आणतो तुम्हाला खायला.
होय, नुसतं बोला येतं कुणाला पण, पण हावस ना कधी.
चला खिलारवाडीत नेऊन आणतो तुम्हाला, काय खायचं ते खाऊन या.
हम्म आता बघा कसं बोलते ते कुचक, ह्यांना कुचक तेवढं बोलायला एक नंबर येतंय.
काय नाही मित्रांनो, गावात नेऊन आणतो म्हणतो यांना खिलारवाडीत काय खायचं ते खावा,
हा काय आहे गावात दगड आहे ते काय? काय आहे गावात? आमच्या गावात एक हॉटेल नाही साधं, आणि नेतो म्हण गावात.
तुम्हाला काय खायचं ते खावा.
काय करायचं गावात नेऊन? नाही की मौदा फिवदाला सांगू फिंगुल्ला. आ ना पंडू पंढरपूरला नका आता,
सांगूला जायचं नाही, चला पंढरपूरला जाऊया, वारी या वारी होईल का?
आता पंढरपूरला नका, कारण की आता गर्दी आहे.
बघा मित्रांनो, आलोय तळ्यात.
आव
वातावरण कसं आहे बघा. गुरं आपली हो का इकडं खाते ते.
अजून खाते तीच गुरु बरं का, आहे का
काय करता मित्रांनो,
वैरण नाही तुम्हाला मी पहिलंच सांगितलंय.
वैरण नाही. आणि ती आमची घरची तर बघा तेव्हा आमच्याकडेच बघते, कान टवकारून उभा राहिली.
हाय तेव्हा तिकडे बघती आणि होय वा आ दोन पिली आपली मागं उभारली ती गपचूप बोल ना ती ती कशाची सर्व्हिसिंग चालू आहे?
कधी येते ती मला सोडते ती. हा आ हूं असलं काय लावलंय?
हा नव ही इकडं का बसलंय हवा ही गपचूप?
नीट बोलायचं असलं नीट बोलायचं. ते तुला दबागतंय.
काय झालं ओंकार इकडे आला का? काय झालं रडाय? अगो बाई कुणी मारलं? कधी कुणी मारलंय? मी कशाला मारतीय? आ कुणी मारलंय? अरे वडू नको इकडं, कसं वडतोय
इकडं आमचा दादू बी आहे बरं का. दादून काय केलंय, चप्पल तुटल म्हणून चप्पल घातली नाही.
दादू. लय चिंगूस म्हणलं तर चालत, त्याच्या सँडलला बुटाला चपल्याला एवढं जपून ठेवत की आई लेकराला कशी जपून ठेवते तसं काम असतं. कुठली पण वस्तू असू द्या लय जपून ठेवणार.
अजून तिकडं तोंड करून हसतोय बा तेव्हा.
<laughs> ए इकडे इकडे घे, चप्पल का घालून आला नाही दाद्या?
तुटती उचकाटती म्हणून चप्पल घाल नाही.
अरे चप्पल आर पार जातोय, कारण की आधीच पाय भिजलेला असते तर पावसा नाही.
पण असल्याच जर काटा एखादा घुसला तर मित्रांनो आरपारच जातोय. आणि काय मस्त इथं वातावरण वाटतंय, इथंच राहू वाटतंय, घरला जाऊच वाटत नाही.
मग इथंच कोप घाला की आपलं राहाव्या इथंच. बरं ए पप्पाला चला की म्हणा जाऊ जेवाय बाहेर.
पण आपलं रानच नाही ना इथं.
होय खरंच चला.
आ विचार घे.
त्याला माहित आहे, ती म्हणतो एक रुपया वाचला तर तेवढाच एक रुपया आपल्या घरात बाजार येईल.
ही पण लय चिंगूस आहे म्हणून तू बाहेर मम्मी काय करायचं आहे ग? घरी एक किलो तिथं दीड किलो आणूया खाऊया. बाहेरचं तांदूळ असते तर भारी, अजून कशाचं प्लॅस्टिकचं तांदूळ असते तर म्हणतो. शाळेत ना आलं की मला ज्ञानाचा पाढा शिकवत बसतो. असं झालं बघ, हे असं आज होतं, हे असा अभ्यास आम्हाला होता, सगळं म्हणजे सांगत बसतो. मला पण त्याचं ऐकल्यावर बरं वाटतंय. बरं सांग की पप्पाला. ए परा आ
काय सांगायचं पप्पाला बाहेर जायचंय म्हणून?
बाहेर मला लय जायचं आहे.
जाई मग.
मी एकटी जावं कसा?
हा तुला बाहेर जायचंय ना? ए दादू, इथं डबा फिबा कुठं पडलाय बघा रे, तिला डबा एक द्या पाण्यात भरून.
<laughs>
जाय जाय बाहेर जाऊ दे की तिला. हा
आज चितार माझा हसलं बघा, आता हसू आलं काय रे पप्पा तसं म्हणल्यावर? आ
पण म्हणली का बाहेर जाऊया कुठं तर फिरायला, खाऊन पिऊन येऊया. नाही मला बाहेर जायचं आहे.
मग तसंच म्हणले होते गे.
मग बाहेर जायचं जा की, आम्ही तुला नका फिगा म्हणलंय.
ह्यांचं पैसे जाते तर ह्यांचं पैसे जाते तर म्हणून ना तरी अशी करते ती, आपल्याला बोलते ती.
आलोय मस्त पैकी तळ्यात सगळं पडाका जा इकडं कुठं जा. मेन म्हणजे मित्रांनो पैसे नाहीत. सासऱ्याला पैसे मागले होतं, हिनं सासऱ्याला म्हणजे हिच्या बापाला हिनं देऊ दिलं नाही तर.
नाही मित्रांनो पैशाची टंचाई हाय, खरंच हाय.
आणि टिंजर मारायचा आहे बरं का,
तर मकाला औषध मारायचं त्याला पैसा नाही.
त्याला पैसा नाही.
हे सगळा चेष्टेचा विषय होता. मला पण कळतंय हो, मला पण मन हाय, परिस्थितीची जाणीव हाय मला.
कशाचं मन आहे?
नाही आजपर्यंत तुम्हाला म्हणली नाही निहा.
एक तर आपली परिस्थिती खराब आहे म्हणल्यावर आपणच कसं वागायचं आपले आपण विचार केला पाहिजे.
का मला बाहेरच जायचं?
नेलंच मला तुम्ही तर.
मग देतोय तुला डबा भरून जा म्हणलंय.
जावा तुम्हीच. असलंच येतं तुम्हाला बोलायला, दुसरं काय येतं का? हा
काय नाही मित्रांनो, त्यांना नेणार आहे एक दिवशी बाहेर बरं का, पण ती दिवस कधी येईल सांगता येत नाही.
बघू घे. होय नेलं.
आणि तसा विचार केला तर तुम्हाला आता फेस टू फेस सांगतो, मागलं मकाचं पीक निघालं, मका केली तेव्हा आम्ही चौघं बी गेलो.
तवा पोरांना नेलतं, पोरांना, मला नाही. ए मला कुठे नेलतं तुम्ही?
आणि कालचं पीक निघालं त्यावेळेस आम्ही गेलो, पण ही आली नव्हती आणि महूची यात्रा चालू होती.
त्याला झालं संदेश मंदिर आणि पुरी भाजी खाल्ल्यावर म्हणते ती काय.
आणि नेमकं गुरुवार होता त्या दिवशी बरं का, त्यात ती कशाचा उपवास असतो की गुरुवार, हां हिचा उपवास होता.
मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार होतो.
मग हिला नेऊन काय करायचं, हिनं खाल्लं नाही म्हणून मी बी खाल्लं नाही, ह्या दोघांनाच खाय घातलं होतं, अजिबात नाही.
तर पोरांचं राहिलं तर खाल्लं ना तुम्ही? नाही नाही म्हणतोय की ही बापासारखंच आहे. ही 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 बारका घाटा हाय, दिसाय दिसतोय.
कारण ह्यांना फुल ट्रिपल राईस दिलं होतं आणि लॉलीपॉप दिलं होतं. काय खाय ते खावा म्हणलं आणि मी मकच दर बघायला गेलो होतो. येस तर ह्यांनी सपडा साफ केलता, सूप फेप मस्त पाकी ओढून रिकामी झाली ती.
काय हवं होय, ही इगळून का बसतोय आपल्यातनं?
अजून एकदा दे.
विचार करतोय आता माझ्या बारीक कधी येईल लॉलीपॉप राईस मस्त बाकी खायला.
<laughs> होय दाद्या, लॉलीपॉप खायचा का तुला? ए दाद्या लॉलीपॉप खायचा का? उठ, कशा टेन्शन आहे, जायचंय आ? नाही म्हणतोय की वा, ह्याला काय झालंय? टेन्शन आले काय रे?
काय माहिती
कसंच वाटलं दाद्या?
तोंडावर बारा वाजले ते, कोणी मारले,
काय झालं?
काय नाही. भाजी सुकली.
सुकली भाजी.
कशाच तर त्याला काय तर आठवलं हो. काय झालं रे दाद्या?
काय नाही.
रडायला लागला. काय झालं?
काय नाही.
खरंच रडायला लागली तू?
नाही.
काय झालं मग? अरे पांडुरंगा, ह्याला काय झालं व
काय व्हायचं, काय तर जुनी आठवण आली असेल.
दाद्या?
आणि आठवण कशी आली त्याला माहीत नसलं तर मला माहिती आहे, पण आता कसं आहे बोलून सगळ्यांनीच हे करण्यापेक्षा घेतले ते सोडलेलं बरं आहे.
काय रे, कोणाला झालं?
काय नाही.
सांग मला, सांग.
बरं चला मित्रांनो, आपण आलोय गुरु न्यायला. आपल्याला जाऊन अजून धारा काढायची इथे
ए परा सांगे मला.
काय नाही.
आणि जाऊन गुरासनी अजून थोडं पाणी पाजून काय तर खाया टाकावं लागतंय, एवढ्या भागत नाही.
चला चला मग चला. ही झालाय काय माहिती इमोशनल झालाय, त्याच्यामुळे आपण इमोशनल व्हायच्या आधी चला गुरं घेऊन जाऊया.
आणि सकाळच्या कडे आता करायचं नाही, प्रत्येकाने एक एकच घ्या.
डबल हेलपाटा होऊ द्या.
यांनी सकाळी मित्रांनो काय केलंय, दादू दोन घेऊन आला, ओंकार एक घेऊन आला, माझ्याकडे दोन पाड्या आणि हिच्याकडे एक मसन एक गाय.
चला.